नमस्कार, Pramila's Healthy Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण koyrichya shenga कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. koyrichya shenga ह्या आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असतात, तर चवीलाही एकदम अप्रतिम अशा लागतात. तर आपण या शेंगा कशा बनवायच्या संपूर्ण कृती सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण काळ्या koyrichya shenga घेतलेल्या आहेत. या शेंगा आपल्याला अगदी स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. त्याला रुचिक वगैरे असतो, त्याच्यामुळे आपल्याला या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. त्यावरती धूळ जमा झालेली असते. शेंगा स्वच्छ अशा धुवून घेतल्यात. आता आपल्याला यांचे बारीक बारीक तुकडे करून या कट करून घ्यायच्या आहेत. याचा मागचा पुढचा भाग या पद्धतीने कट करून आपण या पद्धतीने त्याचे तुकडे करून घेणार आहोत. तुम्हाला ठेवायचे असतील तर तुम्ही मोठ्या आकारातही थोडेसे तुकडे ठेवू शकता किंवा तुम्ही या पद्धतीने याचे तुकडे करून घेऊ शकता. याच पद्धतीने आपण सर संपूर्ण शेंगा कट करून घेणार आहोत. पहा तुम्ही, आपण इथे सर्व शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. या पाण्यामध्ये टाकल्यामुळे काय होतं, त्या काळ्या पडत नाहीत. शेंगा दोन तीन पाण्याने स्वच्छ पद्धतीने धुवून घ्यायच्यात. शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये स्वच्छ पाणी टाकून या शिजवून घ्यायच्या आहेत. दोन तीन मिनिटे शिजवल्यावर या शेंगा अगदी मऊसूत शिजतात. शेंगा शिजवत असताना आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यामुळे एकतर शेंगा लवकर शिजल्या जातात आणि दुसरं म्हणजे चवीलाही खूप छान लागतात. आता या शेंगा आपल्याला गॅसवर ठेवून द्यायच्या आहेत आणि सात मिनिटे आपण या शेंगा शिजवून घेणार आहोत. शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण इकडे भाजीची तयारी करून घेऊया. इथे आपण एक कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये आपण सुकं खोबरं घेतलं आहे. त्याचे पातळ असे बारीक काप करून घेतलेले आहेत. हे काप आपण तेल टाकून व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. खोबरे हे अगदी एक दोन मिनिटात पटकन भाजले जाते. आपल्याला हे सतत हलवत भाजून घ्यायचे आहे. अगदी दोन मिनिटात हे व्यवस्थित असे भाजले जाते. खोबरे भाजून झाले आहे. आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता इथे आपण दोन चमचे फुटाणे टाकून घेणार आहोत. इथे फुटाणे टाकले तेही आपल्याला एक मिनिट भाजल्यानंतर लगेचच आपण इथे एक चमचा तीळ आणि एक चमचा कारळं टाकून घेतला आहे. हे सर्व आपण एकत्रित भाजून घेणार आहोत. आता आपण इथे चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा टाकून घेतला आहे. त्यामुळे काय होतं, याचा कच्चेपणा भाजीला लागत नाही.
आता आपण हे सर्व थोडंसं परतलं की इथे आपण कांदे भाजून घेतले होते ते टाकून घेऊयात आणि सर्व मिक्स करत करून घेऊयात. आपण भाजून घेतलेले खोबरेही आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. अगदी एक मिनटं भाजून घेणार आहोत. मसाला जर खरपूस भाजला तर भाजीही अगदी छान लागते. आता आपण इथे हे थंड होऊन देणार आहोत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता कढईतील स सर्व जिन्नस थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सर जारमध्ये टाकून घेऊयात. हे सर्व आपण मिक्सरमध्ये टाकून घेतलंय. आता त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. त्यामुळे भाजीला चव तर छान येतेच, पण कलरही अगदी छान येतो. थोडंसं बारीक केल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, त्यामुळे आपलं वाटण हे अगदी बारीक असे तयार होते. इथे वाटण वाटून घेतलेले आहे. आता आपण इथे मसाले पाहणार आहोत. एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा काळा मसाला इथे घेतलेला आहे. तसेच आपण दुसऱ्या गॅसवर ठेवून घेतलेल्या शेंगाही अगदी मऊसूत अशा शिजल्या गेल्या आहेत. या शेंगा आधीच आपण शिजवून घेतल्यामुळे भाजी शिजायला आता जास्त वेळ लागत नाही. शिजलेल्या शेंगा बाजूला ठेवून देऊया आणि आपण भाजी तयार करूया. इथे आपण कढई घेतली आहे, त्यामध्ये तीन चार पळ्या तेल टाकून घेतलंय. तेल कडकडीत गरम झालं की ठेचून घेतलेला लसूण आपण या तेलामध्ये टाकून घेऊयात. अगदी पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची नाहीये. ठेचलेल्या लसणाचा अगदी छान असा वास भाजीला लागतो, त्यामुळे आपण लसूण हा ठेचून घेणार आहोत. लसूण व्यवस्थित परतला गेला आहे. आता आपल्याला अर्धा चमचा यामध्ये हळद टाकून घ्यायची, त्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो. आता इथे दहा बारा कढीपत्त्याची पानं आपण यामध्ये टाकून घेतली आहेत आणि तयार करून घेतलेले वाटण या तेलामध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे. वाटण आपण तेलामध्ये टाकून घेतलंय, पाहू शकता तुम्ही. आपल्याला दोन तीन मिनिटं आपल्याला तेल सुटेपर्यंत हे वाटण या पद्धतीने ढवळत राहायचे, मिक्स करत राहायचे आणि परतून घ्यायचे. दोन मिनिटं झालेले आहेत, वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता आपण काढून घेतलेले मसाले यामध्ये टाकून घेणार आहोत. आपण इथे एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला आणि दीड चमचा काळा मसाला घेतला आहे. हे सर्व मसाले आपण या वाटणामध्ये टाकून घेतले आणि पुन्हा हे मिक्स करून आपल्याला परतून घ्यायचे.
अगदी आपण दोन मिनिटे ढवळत ढवळत झाकण ठेवून हे परतून घेणार आहोत. दोन मिनिटं झालेले आहेत. मसालेही अगदी व्यवस्थित असे परतले गेले आहेत. आपण झाकण काढून घेतलंय आणि उलथण्याच्या सहाय्याने हे पुन्हा एकदा हलवून घेऊयात. यामध्ये शिजलेल्या कोयरीच्या शेंगा टाकून घेऊयात आणि पुन्हा मिक्स करून घेऊयात. अगदी मिनिटभर आपण हे झाकण ठेवून पुन्हा शिजवून घेणार आहोत, जेणेकरून मसाल्यांमधील चव ही शेंगांना अगदी छान अशी लागते. आता इथे एक मिनिट झालेला आहे. आपण झाकण काढून घेऊयात. शेंगाही व्यवस्थित अशा मसाल्यांमध्ये कोट झालेल्या आहेत आणि अगदी व्यवस्थित अशी आपली भाजी तयार होणार आहे, याकडे पाहूनच समजत आहे. आता इथे गरम करून घेतलेलं पाणी आपण या शेंगांमध्ये टाकून घेऊयात. पाणी गरम करून घेतलेलंच टाकायचे, जेणेकरून भाजीला तरी छान येते आणि भाजीची चवही बिघडत नाही. आपण यामध्ये पाणी टाकून घेतलंय. आपल्याला हवं तेवढं आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचंय. जास्त पाणी टाकण्याची गरज नाही, कारण शेंगा आपण अगोदरच शिजून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही इथे एक उकळी येऊ लागलेली आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकून घेतलंय. तसेच आपल्याला इथे थोडीशी कोथिंबीरही टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता ही भाजी आपल्याला अगदी दोन मिनिटे शिजून घ्यायची आहे. आपण अगोदरच कोयरीच्या शेंगा शिजवल्यामुळे ही भाजी जास्त वेळ शिजण्याची गरज लागत नाही. पाहू शकता दोन मिनिटांनंतर काय तर्री आली आहे, भाजीला काय कलर आलेला आहे आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता ही कोयरीच्या शेंगांची भाजी तयार आहे. चला तर मग सर्व करूया. एका प्लेटमध्ये आपण या कोयरीच्या शेंगांची भाजी काढून घेऊयात. पाहू शकता तुम्ही मस्तच. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.